नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. माणसांची ओळख भाग दहा. लक्ष्मीने लगबगीने माईंचे दार वाजवले. तिच्या चेहऱ्यावर आनंद मावत नव्हता. माईंनी दार उघडले. माई, अहो दादांना भेटल्यापासून मंग्या लईच मंग नाही मंगेश सारखा अभ्यास करतोय. मला दादांसारखं खूप खूप शिकायचंय, मोठं व्हायचंय असं म्हणतोय. माई हसल्या. आपल्या मुलाचं कौतुक ऐकायला कुणाला आवडत नाही, मग ते लहान असो की मोठं. माई, काय करू आज? नाश्ता केला नव्ह? अगं जरा शिवण काढलंय, खूप दिवस काही शिवलंच नाही. मग वर्षाला म्हटलं थोडी कापडं आणून दे, छोटी झपली टोपडी शिवून तयार ठेवते. तो जगन्नाथ आहे ना फॅक्टरीमधला, त्याची बायको गरोदर आहे, तिला देता येतील. कोरी कापडं आणली की दुपटी पण शिवता येतील. माईंचा उत्साह बोलण्यात उतरला होता. माई, दादा वहिनींना एकतरी लेकरू हवं होतं नाही, त्यानं घरची शोभा वाढ वाढते. लक्ष्मी नकळत म्हणून गेली खरी, पण माई रागवल्या तर या विचाराने धास्तावली. हां, माईने सुस्कारा सोडला. खूप प्रयत्न केले पण नाही यश मिळालं. माणसाला सगळ्याच गोष्टी कशा बरं मिळतील? सगळं जर मिळालं तर माणूस स्वतःलाच देव नाही का समजणार? जगी सर्व सुखी असा कोण आहे, असं साक्षात रा समर्थ रामदास स्वामींनी म्हटलं आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काहीतरी अपूर्णता असते. तुझ्या दादा वहिनीच्या आयुष्यात ही कमी आहे. ठीक आहे, चालायचंच. माई शिव शिवणाच्या मशीनवर बसल्या आणि दारं ओवू लागल्या. माई, तुम्ही हे इतकं जुनं मशीन का बरं ठेवलंय? तुमच्याकडे इतके पैसे आहेत, मग विकत पण आणू शकता ना झबली टोपडी. लक्ष्मीबाई, हे नुसतं जुनं मशीन नाही आहे, ते एकेकाळी माझ्या घरातला आधार होतं. मग मी कशी बरं टाकून देईन त्याला? घराला आधार म्हणजे? अगं जरी मी शाळेत नोकरी करत होते तरी पगार तुटपुंजा होता माझा. घरचं भाडं, हुशार विद्यार्थी म्हणून शुभेच्छा सुभाषच्या शाळेची फी जरी माफ झाली तरी इतर खर्च, रोजचा खाण्यापिण्याचा खर्च यात सारा पगार संपून जायचा. मग सुट्टीच्या दिवशी मी जवळपासच्या लोकांचे कपडे शिवून देत असे. त्यातून मला थोडीफार कमाई होत असे. बहुतेक लोक प्रामाणिक होते, पण काही फसवून फसवणूक पण करत असत. आज देऊ उद्या देऊ म्हणून बुडवू बुडवतही असत. असं कशाला कुणाला फसवायचं? लक्षी अभावितपणे म्हणाले. हो, पण हे सगळं समोरच घडत असल्याने सुभाषला या अनुभवाचा बिझनेसमध्ये उपयोग झाला. कुठलाही अनुभव, मग तो चांगला असो वा वाईट, आपल्याला शिकवण देत असतो. माई, तुमचं हे घर भाड्याने आहे का? छे ग, कुणी सांगितलं?
तुला? माईने आश्चर्याने विचारले. तुम्हीच म्हणता ना घराचं भाडं भरावं लागतं म्हणून. अगं ते पूर्वीच्या घराबद्दल बोलत होते मी. अगदी छोट्या दोन खोल्या होत्या आमच्या. शेजारी दारुडे, जुगारी, गुन्हेगारी करणारे राहत होते. फक्त आम्ही आणि शेजारच्या घरात रा माधव काका आणि रमा काकू एवढी साधी माणसं होतो. केवळ त्या देव माणसांमुळेच आम्ही ते दिवस निभावून नेले. सतत बाहेर माणसांचा कालवा चालू असायचा. पण या वातावरणातही सुभाष एकाग्र चित्ताने अभ्यास करत असे. बाहेर बिघडण्याची खूप प्र प्रलोभन होते, पण तो बदलला नाही बधला नाही. काका काकू त्याच्याकडे बारीक लक्ष ठेवून असत. त्याच्या वागण्यात थोडाफार बदल झाला त्यांच्या लक्षात येत असे. त्यामुळे इतक्या खराब वस्तीत असूनही सुभाष कधी आपल्या ध्येयापासून ढळला नाही. माईंचं शिवण बघता बघता संपलं. माईंचं शिवण बघता बघता संपत आलं. एक सुबक झबलं त्यांनी शिवलं होतं. माई मला शिव शिवाल माई मला शिक शिकवाल माई मला शिकवाल शिवण? हो का नाही, पण मी जातीवंत शिक्षिका आहे हे विसरू नकोस. चुकलं की रागवणार, त्याची तयारी ठेव म्हणजे झालं. माई हसत हसत म्हणाल्या. चालेल, लक्ष्मी म्हणाली आणि तिची शिकवण्याची शिकवणी कडक शिक्षिका माईंकडे सुरू झाली. उमेश आज अगदी खुशीत होता. आनंदाच्या भरात चक्क शीळ घालत होता. का हो, आज काय इतक्या खुशीत? शोभानं टोपलं टोकलं. अगं शोभे, आज आपल्या म्हाडाच्या घराचा नंबर लागलाय. आपल्याला तिकडे राहायला जायचं आता. तुझ्या हॉस्पिटलच्या जवळ आहे ना ती बिल्डिंग, तिथंच जायचं. ब्लॉक आहे, घरात सगळं आहे, टॉयलेट वगैरे. या वया, काय सांगता, लईच भारी झालं की. दोघेजण स्वप्नराज्यात गुंतले. लक्षी त्यांचं बोलणं ऐकून अस्वस्थ झाली. बापरे, आता काय करायचं? हे दोघं निघून गेले की आपण कुठे जाणार? शोभे शोभेचं लक्ष लक्षीकडे गेलं. तिचा उतरलेला चेहरा पाहून ती म्हणाली, लक्ष्मीबाई, काय बी काळजी करू नका. आपण सर्वजण एकत्र राहू आता. आपण सर्वेच एकत्र राहू. आता तर घर बी मोठं आहे. जरी लक्षीने वरून दाखवलं नाही तरी तिला त्या दोघांच्या सारखं सारखं मागे फिरणं बरं वाटलं नव्हतं वाटत नसे. लक्षीने खरंच त्या दोघांबरोबर जाणे योग्य आहे का? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.